नमस्कार. आपल्या अभिव्यक्तीचा प्रत्येक एपिसोड अगदी न चुकता पाहणाऱ्या, त्यावरील प्रतिक्रियाही आवर्जून कळवणाऱ्या आपल्या काही प्रेक्षकांनी मागच्या काही दिवसांमध्ये मला वारंवार विचारलं की त्या देवेंद्र फडणवीसांकडे तुम्ही दुर्लक्ष का करत नाहीत बरं, किती वेळा दखल घेताय त्यांची. त्यांना मी उत्तर दिलं, म्हटलं कसं दुर्लक्ष करायचं त्या माणसाकडे ते तुम्हीच मला सांगा. आपल्या साऱ्या महाराष्ट्राचं वाटोळं करून टाकलं त्या माणसानं मागच्या 10 वर्षांमध्ये. आपला बऱ्यापैकी सुधारणावादी विचारांचा, बऱ्यापैकी पुरोगामी मार्गावरती वाटचाल करणारा संत आपले ज्ञानोबा माऊली, नामदेव ते संत तुकाराम आदी सगळ्या संत विचारांची पालखी वाहणारा, समाज सुधारकांचा आदर राखणारा, राजकारणामध्ये किमान सभ्यतेचे संकेत पाळणारा आणि देशामध्ये अग्रगण्य असणारा शिवरायांचा आणि फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र या देवेंद्र फडणवीसांनी सत्यानाश करून टाकला आपल्या या राज्याचा मागच्या 10 वर्षांमध्ये. केवळ राजकीय किंवा सामाजिक क्षेत्राचं अधपतन त्यांनी केलेलं नाही, तर धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक अशा सगळ्याच बाबतीत त्यांनी आपल्या महाराष्ट्राचं पूर्ण अधोगती करून टाकलं. आणि हे जे मी बोलतोय त्याचे मागील काही वर्षांमधले शेकडो पुरावे, शेकडो संदर्भ उपलब्ध आहेत. अभिव्यक्तीच्या आपल्या बऱ्याच एपिसोड्समध्ये ते संदर्भ, ते पुरावे मी सातत्यानं देत आलेलो आहे. मग कसं या माणसाकडे दुर्लक्ष करायचं ते सांगा. शिवसेना पक्ष फोडणं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडणं या त्यांच्या कृतीकडे एक वेळेस केवळ घाणेरडं कपटी राजकारण म्हणून आपण दुर्लक्ष करूही शकतो, परंतु सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक, शैक्षणिक क्षेत्रांमध्ये त्यांनी आपल्या राज्याचं जे नुकसान करून टाकलेलं आहे ते प्रचंड आहे, लवकर भरून येणार नाही, ते अत्यंत विनाशकारी असं आहे. दक्षिणेच्या प्रगतिशील विचारांची जोडलेली असलेली आपल्या महाराष्ट्राची नाळ त्यापासून तोडून ती उत्तरेच्या गायपट्ट्याशी जोडण्याचा नाठाळ उद्योग, विनाशकारी उद्योग फडणवीसांनी मागच्या 10 वर्षांमध्ये केला आपल्या महाराष्ट्रात. त्यासाठीच शैक्षणिक अभ्यासक्रमांमध्ये काही बदल केले, धार्मिक बुवा बाबा महाराजांना सरकारी पुरस्कार सुरू केले, राजसत्तेवरती धर्मसत्तेचा अंकुश असायलाच हवा अशा प्रकारची भूमिका त्यांना जाहीरपणे घेतली. अशा अनेक बाबी सांगता येतील. कसं दुर्लक्ष करायचं या माणसाकडे सांगा. खूप लोक त्यांना आपल्या महाराष्ट्रातले अनाजी पंत म्हणून हिनवतात. मी अजूनपर्यंत आपल्या एकाही एपिसोडमध्ये त्यांना कधी तसं बोललेलो नव्हतो, परंतु आता या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं फडणवीसांनी जे काही सगळे उपद्व्याप चालवलेले आहेत मागच्या महिन्या दीड महिन्यापासून, ते पाहता लोक त्यांना अनाजी पंत म्हणतात ते बरोबरच आहे असं मलाही आता ठामपणे वाटू लागलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्या आपल्या छत्रपती शिवरायांनी त्या अनाजी पंतामधील चांगले गुण हेरून त्याच्यावरती स्वराज्याच्या विविध जबाबदाऱ्या अत्यंत विश्वासानं सोपवल्या.
त्याच अनाजी पंताने नंतर पुढच्या काळात संभाजी महाराजांना आणि पर्यायाने स्वराज्याला दगा दिला. संभाजी राजांनी एकदा माफ केल्यावरही पुन्हा दुसऱ्यांदा त्याने तेच उद्योग केले आणि मग त्या स्वराज्य द्रोहाला आपल्या संभाजी महाराजांनी अखेर हत्तीच्या पायी दिलं. देवेंद्र फडणवीससुद्धा आजच्या काळातील अनाजी पंत बनून गेली 10 वर्ष महाराष्ट्रामध्ये तेच उद्योग करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या आपल्या या स्वराज्याशी द्रोह करतायत. मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या आदर्श आणि उदात्त अशा विचारांची फडणवीस प्रतारणा करतायत. काहीच कसं वाटत नाही आपल्या सगळ्यांना, सगळ्या राज्यालाच. त्या मालवणच्या किनाऱ्यावरील आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तेव्हाच सारा महाराष्ट्र उसळून उठायला पाहिजे होता. तो संताप आणि आक्रोश महाराष्ट्राचा इतका प्रचंड असायला हवा होता की त्याचवेळी त्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी आपल्या मंत्रिपदांचा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मंत्रिपदांचा राजीनामा त्यांनी द्यायला हवा होता. ती वेळ यायला हवी होती, परंतु तसं काही झालं नाही. भ्रष्टाचाराने उभा राहिलेला आपल्या महाराजांचा पुतळा पडून सुद्धा महाराष्ट्राचं रक्त खवळलं नाही. इतकं कसे काय षंढ आणि कसे आपण सुस्त झालोय. अगदी आजपर्यंत फडणवीसांनी त्या घटनेबाबत महाराष्ट्राची साधी माफीसुद्धा मागितली नाही किंवा दिलगिरीसुद्धा व्यक्त केली नाही. ही मगरुरी आहे त्या नालायक माणसामध्ये. कसं दुर्लक्ष करायचं त्यांच्याकडे सांगा. गेली 10 वर्ष आपल्या या राज्याचा कारभार पूर्णपणे फडणवीसांच्या हाती आहे. करोना काळातली उद्धव ठाकरे सरकारची 1-2, 2.25 वर्ष वगळता म्हणजे किमान 8 वर्ष तर अगदी आहेच आहे. एकनाथ शिंदेंनी मागच्या 4-5 महिन्यांमध्ये त्यांना, फडणवीसांना आपले खरे रंग दाखवले आणि थेट मोदी, अमित शहांसोबत त्यांनीच संधान बांधलं. फडणवीसांच्या मध्यस्थीची गरज त्यांनी ठेवली नाही. ज्या उद्धव ठाकरेंनी एक सर्वसामान्य रिक्षावाला, जसं ते एकनाथ शिंदे स्वतःला म्हणून घेतात, त्या एकनाथ शिंदेंना शिवसेनेचं शाखा प्रमुख पद, नगरसेवक पद, आमदार, जिल्हा प्रमुख पद, उपनेतेपद, नेतेपद, नगरविकास मंत्रीपद, त्यांच्या मुलाला खासदारकी, असं एखाद्या राजकीय पक्षाच्या प्रमुखाला जे काही शक्य असेल ते सगळं दिलं आणि तरीही जे त्यांच्यावरच उलटे फिरले, कृतज्ञ झाले, ते एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांसोबत एकनिष्ठ कसे काय राहणार होते? त्यांनी फडणवीसांना बाजूला सारून थेट नरेंद्र मोदी आणि अमित शहांना जवळ केलं. ते दोघेही अर्थात पक्के व्यापारी, त्यांना फडणवीसांपेक्षा एकनाथ शिंदे अधिक फायदेशीर.
काहीही सांगितलं की एकही प्रश्न उपस्थित न करता ते जी हुजूर म्हणणार. मुंबई महाराष्ट्राला मिळू नये, ही मुंबई महाराष्ट्राला मिळू नये ही तमाम गुजराती नेत्यांची इच्छा होती. परंतु Prabodhankar Thackeray, doctor Babasaheb Ambedkar, SM Joshi वगैरे सगळ्या तत्कालीन आपल्या नेत्यांनी उग्र लढा उभारून ती मुंबई आपल्या महाराष्ट्रामध्येच राखण्यात यश मिळवलं. त्यासाठी 108 मराठी माणसांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. त्यांच्यावरती गोळ्या चालवण्याचा, गोळ्या झाडण्याचा आदेश देणारा मोरारजी देसाई सुद्धा गुजरातीच. आपण सगळ्या प्रकारचे प्रयत्न करून देखील अखेर मुंबई महाराष्ट्रातच राहिली, गुजरातला जोडली गेली नाही, पण किमान ती केंद्रशासित तरी राहावी हे आपले प्रयत्नसुद्धा त्या स्वाभिमानी मराठी नेत्यांमुळं अपयशी ठरले. याची प्रचंड सल गुजरातमधील संघविचारी नेत्यांच्या मनामध्ये कायमस्वरूपी आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा आणि अदानी आता ती सल मिटवू पाहत आहेत. त्यासाठी आपली हुजरेगिरी करणारं सरकार त्यांना या शिवरायांच्या महाराष्ट्रात हवं होतं. उद्धव ठाकरेंचं सरकार त्यासाठीच पाडण्यात आलं. त्यानंतर पुढे हे जे काही उद्योग करायचे होते त्या सगळ्यांना मोदी, शहा, अदानींना मुंबईसह महाराष्ट्रातील सर्व प्रमुख उद्योग आस्थापना गुजरातला न्यायच्या होत्या. ते करताना त्याचं खापर भविष्यात थेट भारतीय जनता पार्टीवरती फुटण्याऐवजी अन्य कुणावर तरी फुटावं, फोडण्यात यावं म्हणून एकनाथ शिंदेंची निवड. त्यांना मुख्यमंत्रीपद देण्यात भारतीय जनता पार्टीचा त्याग वगैरे काहीही नाही. एकनाथ शिंदे गेली किमान 7-8 वर्ष मुख्यमंत्रीपद मिळणार असेल तर शिवसेनेतून फुटण्यासाठी तयार होते. आम्हा ठाणेकरांना त्यांच्या त्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे माहिती आहेत. त्यात आणखीन आता ED वगैरे या सगळ्या गोष्टी आल्या आणि एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना दगा दिला. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं हिंदुत्व नाही, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बाळासाहेबांवरील निष्ठा नाही किंवा त्यात कोणत्याही प्रकारचा महाराष्ट्राच्या किंवा शिवसेनेच्या हिताचा विचार नाही. असो, विषय एकनाथ शिंदेंचा नाही तर फडणवीसांचा आहे. तर अशा या संधी साधू शिंदेंनी थेट मोदी शहांसोबत संधान साधण्याच्या आधीपर्यंत सगळे निर्णय फडणवीसांच्याच हाती होते. मग महाराष्ट्राच्या अधोगतीला त्यांना जबाबदार नाही धरायचं तर कुणाला धरायचं? जुनी नाही, अगदी आजचीच सगळी वर्तमानपत्र पहा, सगळी आकडेवारी आहे त्यात. जो आपला महाराष्ट्र 10 वर्षांच्या पूर्वीपर्यंत अवघ्या सगळ्याच बाबतीत सगळ्या देशामध्ये, संपूर्ण देशात आघाडीवर होता, तो आता मागच्या 10 वर्षांमध्ये कसा रसातळाला चाललाय आणि गुजरात कसा पुढे चाललाय त्याचे सगळे संदर्भ आणि संपूर्ण आकडेवारी त्याच्यामध्ये आजच्या त्या वर्तमानपत्रांमध्ये आहे. आणि महाराष्ट्राला ओरबाडून, महाराष्ट्राला खड्ड्यात घालून गुजरातची प्रगती सुरू आहे याचं वाईट वाटतंय. गुजरातने प्रगतीच्या वाटेवरती असणाऱ्या देशातील दक्षिणेकडच्या अन्य राज्यांप्रमाणे परदेशांमधून गुंतवणूक आणून सगळे उद्योग वगैरे आणले असते आणि प्रगती केली असती तर आपल्याला वाईट वाटायचं अजिबात कारण नव्हतं. परंतु महाराष्ट्राच्या जनतेला फाट्यावर मारून महाराष्ट्राच्या वाट्याचं गुजरात ओरबाडून नेतोय, संताप त्याचा आहे. सगळी सविस्तर आकडेवारी आजच्या या सगळ्या लेखांमध्ये आहे. पेपर जर तुमच्यापैकी कुणाच्या घरी येत नसतील तर ऑनलाईनसुद्धा मोबाईलवरती तुम्हाला हे सगळे लेख वाचता येतील, जरूर वाचा. लोकसत्ताच्या आजची पुरवणी असते लोकरंग, त्याच्यामध्ये गिरीश कुबेर यांनी लिहिलेला लिलीपुटीकरण हा एक लेख. त्यानंतर आपल्या देशाचे माजी अर्थमंत्री पी चिदंबरम यांचा एक लेख आहे, अर्थव्यवस्था तारेल कोण तारू शकेल, त्याचा मतदान करताना अवश्य विचार करा. तोही अतिशय माहितीपूर्ण आहे, नक्की वाचा. आणि शेती आणि अर्थक्षेत्रातील जाणकार अतिशय मोठे तज्ज्ञ राजेंद्र जाधव यांचा एक लेख आहे, निवडणुकीपुरते शेतकऱ्यांना चुचकारण्याचं धोरण या हेडिंगचा. त्याच्यामध्ये कांदा, कापूस, सोयाबीन, तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांशी या सरकारनं कसा नालायकपणा केला आहे सगळा, त्याचे सगळे संदर्भ आकडेवारी सहित आहेत. ते सगळंच मुळापासून वाचा. मी इथे ते सांगत बसलो तर खूप मोठा एपिसोड होईल. गुजरात राज्याचं सरकार त्यांच्या राज्यासाठी जितकं करत नसेल तितकं महाराष्ट्राच्या सरकारने मोदी शहांच्या आदेशावरून मागच्या काही काळात गुजरातच्या हितासाठी केलं. एक प्रकारे गुजरातला सध्या दोन दोन राज्य सरकारं लाभलीत मागच्या काही काळापासून, एक त्यांचं स्वतःचं आणि दुसरं महाराष्ट्राचं. कसा फडणवीसांना दोष द्यायचा नाही सांगा. त्या अदानीचं संकट किती भीषण आहे आणि आपल्या मुंबईसह संपूर्ण राज्यावरच कसं ते घोंगावतंय त्याची तीव्रता तुम्हाला खरंच पूर्णपणे ठाऊक आहे का? मी आजच याबाबत ज्येष्ठ राजकीय सामाजिक विश्लेषक आपल्या सगळ्यांचे परिचयाचे raju parulekar यांच्याशी त्याबाबत बोललो होतो. त्यातील अगदी थोडक्यात या अदानी संबंधातला काही भाग तुम्हाला आज ऐकवतोय, पहा, म्हणजे त्याची तीव्रता तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल.
हे आशियावर आलंय मोठं संकट, कारण लोकांना कळत नाही असं कसं म्हणणार. तू वीज बिल तर तू पण भरतो ना, वीज बिल जे जास्ती येत आहे, कमी प्रतीचा कोळसा वापरला जातो आहे, तो कोण करतं? अडाणी करतं. तू एअरपोर्टवरनं दुसऱ्या एअरपोर्टला जायचं ठरवलं तर मुंबई एअरपोर्टला जातो, तेव्हा कोणता एअरपोर्ट पकडतो, तिथे कोण आहे? अडाणी आहे. आज टेंडरमध्ये नसलेली जमीन बळकावून तिथे आपलं स्वतःचं रिअल इस्टेटचं साम्राज्य अर्ध्या मुंबईवर करण्याचं सगळं उभं केलेलं आहे, ते कोणी केलेलं आहे? अडाणीने केलेलं आहे. पोर्ट म्हणजे जे मुंद्रा पोर्टपासून ते सगळे बंदरं आहेत ती ताब्यात घेतलेली, म्हणजे हा उद्योजक नाही आहे, ही मोनोपॉली आहे, हे ऑलिगार्क आहे आणि हे कार्टेल आहे. मुंद्रा पोर्टवर येणारं एवढं मोठ्या प्रमाणावरचं ड्रग्ज आहे ते कुठे जातं तुला माहिती आहे? नाही माहिती. नंतर इस्रायलकडनं आलेली शस्त्र ही भारतीय नाव देऊन जगात विकली जातात, युक्रेन युद्धात पण विकली जातात. हे कोण करतं? अडाणी करतं. त्यामुळे ड्रग्ज आर्ममेंट म्हणजे ही जवळपास एक सरकारी पाठिंब्याने एक पाबलो उभा राहिलेला आहे आणि त्याची चौकशी फ्री अँड फेअर होऊ नये यासाठी माधवी बुचपासून तर सगळे खुद्द पंतप्रधान कार्यालयापर्यंत सगळे मदत करतायत. हा आपण एका अत्यंत डेंजरस अशा माफियाच्या विळख्यात सापडलेलो आहे. याला सरकार म्हणणं चुकीचं आहे. रूलबुक कुठे आहे, कॉन्स्टिट्यूशन कुठे आहे, लॉ कुठे आहे? आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून ही बेकारी आहे, ही इन्फ्लेशन आहे, ही भाववाढ आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्या पद्धतीने मोठमोठ्या रोडचे प्रोजेक्ट ते काढतात आणि ते अत्यंत कमसल दर्जा, म्हणजे कुठचंही, आता परवा त्या BKCच्या मेट्रोला आग लागली, मध्येच ती कुठची तरी एक भुयारी मेट्रो होती, ती मध्येच बंद पडली, 20 मिनिटं थांबली.
थांबली.
ह्या ज्या सगळ्या कमसल दर्जाच्या कॉन्ट्रॅक्टरना देऊन जी कामं भराभरा करून मोदींच्या हस्ते उद्घाटनं केली जातात, हे सगळे पैसे कोणाचे आहेत? आपले आहेत. ते घाईने का केले जातात? कारण त्याच्यामध्ये एकदाच मोठा कट मिळतो आणि त्या मिळालेल्या पैशातनं या निवडणुका लढता येतात. म्हणजे power money, power money, drug, armament, war economy ह्या सगळ्या गोष्टी वापरल्या जातात. केनिया, श्रीलंका, बांगलादेश या सगळ्या देशांशी आपले संबंध बिघडत चालले. कॅनडा या देशांशी संबंध अडाणीमुळे आणि ढोवाल यांच्या स्ट्रॅटेजीमुळे आपली बिघडत चाललेले आहेत. फॉर नो रिझन त्याचा सामान्य माणूस भोग भोगतोय. म्हणजे विद्यार्थ्यांना कॅनडाला जाता येत नाही, अनेक गोष्टी होत आहेत. मालदीव्स, तर ह्या सगळ्या, आणि जिथे मोदी जातात तिथे अडाणीला कॉन्ट्रॅक्ट मिळतं. ह्या सगळ्या गोष्टी लोकांना कळत नाहीत असं जर तू म्हणत असशील तर आपण जंगलात राहतो, गुहेत राहतो असं म्हणण्यासारखं आहे.
ऐकलं शैक्षणिक क्षेत्रामध्ये नेमकं काय चाललंय? अगदी थोडक्या थोडक्यामध्ये तुम्हाला आपल्या महाराष्ट्रावरती घोंगावत असलेली ही सगळी संकटं ऐकवतोय. dr.abhijit vaidya आपल्याला माहिती असतील, काय म्हणतायत ते शैक्षणिक क्षेत्रातल्या अधोगतीबाबत ऐका, अगदी थोडक्यात आहे.
नवं जे शिक्षण धोरण आता सगळं आणलं जातं आहे आणि ज्या शिक्षण धोरणाचा प्रचंड दिंडोरा पेटला जातोय, बाबा माझं अतिशय स्पष्ट मत आहे की मागल्या दारानं मनुस्मृती आणण्याचं हे नियोजन आहे. अत्यंत पद्धतशीरपणे आपल्या देशाच्या शिक्षण व्यवस्थेचं एका ब्राह्मणी शिक्षण व्यवस्थेमध्ये रूपांतर करण्याचं हे षडयंत्र आहे. कौशल्याच्या नावाखाली उच्च शिक्षणाकडं संविधानाचा आधार घेऊन घोडदौड करणाऱ्या मुलांना थांबवायचं आणि त्यांना पुन्हा 12 बलुतेदारीमध्ये झोकून फेकून द्यायचं, त्याचं हे नियोजन आहे. नवं शिक्षण धोरणाला यासाठी खरं तर प्रत्येकाने नाही, शाळा शाळांमधून शिक्षकांना मुलांना प्रखर विरोध केला पाहिजे आणि विशेषतः ज्या शाळा कष्टकऱ्यांच्या मुलांसाठी चालतात त्या शाळांनी प्रखर विरोध केला पाहिजे. परवा नारायण मूर्ती बोलले, कार्यक्रम होता विजय भटकरांना पुण्यभूषण देण्याचा. हे विजय भटकर कोण, तर परमसंगणक केलेले गृहस्थ. या गृहस्थांनी नंतर तारे तोडले स्वाईन फ्लूच्या वेळेला की गोमूत्र आणि शेणाच्या मदतीनं स्वाईन फ्लूवर औषध तयार करता येतं. म्हणजे विज्ञानाशी यांचं खरंच नातं आहे की नाही हा प्रश्न पडायला लागतो. अहो, मी स्वतः एक वैद्यकीय तज्ज्ञ आहे. बरं, जर तुम्हाला वाटत असेल शेण आणि गोमूत्रामध्ये एवढे औषधी गुण आहेत, मग तुम्ही औषधं घेऊ नका ना आजारी पडल्यावर. तुम्ही शेण खा, आमचं काही हरकत नाही, आमची काहीच हरकत नाही, तुम्ही गोमूत्र प्या. पण ते शेवटी शेण आणि गोमूत्र घेणार कोण? तर या समाजातला तळागाळातला गोरगरीब अडाणी माणूस. आणि जेव्हा तुम्हाला आजारपण येणार तेव्हा तुम्ही विमानं पकडणार आणि तुम्ही इंग्लंड आणि अमेरिकेला जाणार आणि तिथे विज्ञानाच्या सहाय्यानं अत्याधुनिक उपचार तुमच्यावर तुम्ही करून घेणार. हे आपल्या समाजाचा हा सगळा विरोधाभास आहे. म्हणजे सर्वसामान्य समाजाला धर्मामध्ये, अंधश्रद्धांमध्ये, कर्मकांडांमध्ये सतत गुंतवायचा. मार्क्सनं धर्माला अफूची गोळी म्हटलं. मला अनेक वेळा असं वाटतं की खरंच आहे. बरं, मार्क्स अमुक धर्माला म्हणला नाही, तो सगळ्याच धर्मांना नाही म्हणला. पण आताची तर गंमत अशी आहे की धर्माची अफूची गोळी तर राजकारणाच्या मदतीनं दिली जातेच आहे, पण प्रत्यक्षातल्या अफूच्या गोळ्या आता आपल्याकडं सर्रास सगळीकडे मिळायला लागलेल्या आहेत. अहो, नीट परीक्षेचं तुम्ही गंमत बघा. म्हणजे एका बाजूला नवीन शिक्षण धोरण जन्माला घालायचं आणि मागल्या दारानं एक नवी जातीव्यवस्था आणायची, बहुजनांच्या मुलांना शाळेच्या बाहेर फेकण्याचं षडयंत्र रचायचं, मेक इन इंडियाचा घोष करायचा, स्वदेशीची भाषा करायची आणि पुन्हा नव्या शिक्षण धोरणाच्या आधाराने आंतरराष्ट्रीय शिक्षण संस्थांना आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये घुसवायचं आणि आपल्या देशाच्या सगळ्या शिक्षण संस्था या उद्योगपतींच्या घशात कशा जातील हे पाहायचं. पण घोषणा कसली तर मेक इन इंडियाची, घोषणा कसली तर स्वदेशीची. म्हणजे मुंह में राम आणि बगल में नथुराम हीच घोषणा विविध तऱ्हेने कशा पद्धतीने आपल्या पुढं आणली जाते हे तुम्ही लक्षात घेतलं.
ऐकलं? मागील 10 पैकी तब्बल 8 वर्ष महाराष्ट्राची सत्ता आपल्या हाती असून देखील आपण महाराष्ट्राच्या विकासासाठी ठोस असं काहीच करू शकलो नाही, हे देवेंद्र फडणवीसांना पूर्णपणे ठाऊक आहे. आणि त्यामुळेच मग प्रचारात यावेळी काहीही आपल्याकडे सांगायला नसल्यानं त्यांनी हे सगळं अर्बन नक्षलवाद, बटेंगे तो कटेंगे, वोट जिहाद, मतांचं धर्मयुद्ध वगैरे वगैरे सगळं आणलं.
सुज्ञ जनतेला त्यांचा हा सगळा कावा व्यवस्थित समजतोय. त्यांची ही जी काही हाराकिरी चाललेली आहे ती राज्यातील सुज्ञ जनतेच्या बरोबर लक्षात येते, परंतु आपली धार्मिक वृत्तीची श्रद्धाळू जनता त्यांचा हा कावा व्यवस्थित समजू शकत नाही आणि त्यांना बळी पडते. कोणत्या तरी एका मुस्लिम मौलवीची क्लिप फडणवीस सध्या ऐकवत राहतात सगळीकडे किंवा त्याबाबत बोलत राहतात, परंतु त्या आधीपासूनच आणि त्यानंतरही स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या अनेक भामट्यांनी लोकांना इथल्या महाराष्ट्रातल्या भडकवण्याचे जे उद्योग फडणवीसांच्या सल्ल्यानुसार सूचनेनुसार सुरू केलेत ते मात्र फडणवीस लपवून ठेवतात. मराठी चित्रपट मालिका सृष्टीमधील अनेक बिनकण्याचे कलावंत सध्या भारतीय जनता पार्टीच्या धर्मांध आणि विकृत हिंदुत्ववादाचा प्रचार करतायत. त्याला काय म्हणायचं मग फडणवीस साहेब तुमच्या भाषेमध्ये? त्याला काय, कुठलं धर्मयुद्ध, कुठला जिहाद, काय म्हणायचं? वारकरी संप्रदायातील अनेक थोर बुवा महाराज सध्या भाजपची तळी उचलत आहेत, भाजपची सुपारी घेऊन लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचं काम करतायत. भाजपच्या किंवा महायुतीच्या उमेदवारांना धर्माच्या नावानं मतदान करण्याचं आवाहन करतायत. त्याला काय म्हणायचं फडणवीस साहेब? शेकडो उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो अशा प्रकारची मागच्या महिना दीड महिन्यातली, परंतु एक झलक अगदी थोडक्यात, आता विषय निघालाच आहे म्हणून दाखवतो तुम्हाला, पहा.
नमस्कार. 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि आता मी म्हटल्याप्रमाणे उमेदवार, पक्ष या संदर्भातली ही निवडणूक नाही, ही निवडणूक आहे दोन धर्मांमधली. 47 साली देश स्वतंत्र पण धर्म अजून बंदी आहे. 47 साली देश स्वतंत्र पण धर्म अजून बंदी आहे. शंकर भगवान मवाळ झाले आणि मान डोलावणारा नंदी आहे. तिसरा डोळा उघडा हिंदूनो, तिसरा डोळा उघडा हिंदूनो, तर धर्म स्वतंत्र होईल तुमचा. एकदा तरी म्हणा हिंदूनो, हिंदुस्थान आहे आमचा.
आपण आपला जो प्राण घेतो तो शुद्ध वायू असला पाहिजे. त्याप्रमाणे आपल्या जीवनाचा आणि राष्ट्रीय जीवनाचा, मानवी जीवनाचा, हिंदू जीवनाचा प्राण म्हणजे धर्म आहे. धर्माच्या दृष्टीनं हे वार वाहिलं पाहिजे.
मी कोणत्याही पक्षाचा माणूस नाही. मला राजकारणाला काडी लागली तरी माझं काही घेणं देणं नाही, हे लक्षात घ्या. मला राजकीय लोकांबद्दल प्रेम नाही, त्यांचा माझा संबंध नाही, त्यांचा माझा ऋणानुबंध नाही. आला तर तो निर्माण करावा हीही माझी वृत्ती नाही. पण मला धर्माचं प्रेम आहे, मला माझ्या महाराष्ट्राचं प्रेम आहे, मला साधू संतांचं प्रेम आहे, मला संत वाङ्मयाचं प्रेम आहे, मला पंढरीनाथाचं प्रेम आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो, ज्ञानोबारायांनी आपल्याला सांगितल्यानुसार वागा. मी सगळ्यांना प्रार्थना करतो, 20 तारखेपर्यंत फेडोनी अविवेकाची काजळी याच्याकरता प्रयत्न करा.
तुमच्या माझ्या हातामध्ये एकच उपाय आहे, हिंदुत्वाचा अभिनिवेश बाळगणाऱ्या उमेदवाराला निवडून देणं, एवढंच आज आपल्या हातात आहे. हे होऊ देत, मग आपण आपल्या हातात घेऊन काय करायचं ते बघू.
ऐकलत? हे सगळं घडवतायत देवेंद्र फडणवीस आपल्या महाराष्ट्रात. हे सगळे भाजप पोषित बुवा महाराज. राज्याच्या समस्या, राज्याचे प्रश्न गेले चुलीमध्ये, फक्त धर्माचं पहा हे या भोंदू महाराजांचं आणि कलाकारांचं वगैरे जनतेला सांगणं आहे. नालायक लोक अत्यंत. अरे ही निवडणूक या राज्याच्या विधानसभेची आहे की एखाद्या धर्म संसदेची आहे? एखाद्या पीठाचा शंकराचार्य निवडायचा आहे का या निवडणुकीमधून? काय धर्माच्या आधारे मतं द्या म्हणून काय चाललंय काय? आणि या सगळ्या अधोगतीमध्ये 100% फडणवीसांचा मुख्य वाटा आहे. कसं दुर्लक्ष करायचं या माणसाकडे सांगा. लोक हो, बंधू भगिनींनो, खरोखर हात जोडून विनंती करतो तुम्हाला, नका यांच्या बहकाव्यामध्ये फसू. आपला महाराष्ट्र किती अडचणीत आलाय ते लक्षात घ्या. मुंबई, ठाणे, पुणे वगैरे सगळी शहरं, त्यातील उद्योग सगळे एकदा गेले तिकडे गुजरातला की मग UP किंवा बिहार आदी राज्यांमध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये काडीचा सुद्धा फरक राहणार नाही. त्यापेक्षा वाईट अवस्था होईल आपली, पूर्ण कंगाल होऊ आपण आणि आपलं राज्य. त्यामुळे जे काही शिल्लक उरलं सुरलं आहे आपल्या मुंबईत आणि या राज्यात एकूणच, ते तरी वाचवायला हवं. आपला नाही तर आपल्या मुलाबाळांच्या भविष्याचा तरी विचार करायला हवा. प्लीज, हे भारतीय जनता पार्टीचे लोक आणि त्यांचे हे एकनाथ शिंदे, अजित पवारांसारखे गुलाम देशोधडीला लावतील हो आपल्या पोराबाळांना. लक्षात घ्या. पैसे घ्यायचे त्या लोकांकडनं घरपोच होणारे, मला माहिती आहे, जरूर घ्या, येत आहेत पैसे. आपल्या काही प्रेक्षकांनी मला कळवले, मागच्या काही काळामध्ये खूप लोकांनी फोन करून कळवले की आमच्याकडे प्रत्येक मताला 2, 3, 5 हजार रुपये देत आहेत प्रत्येकी. मी त्यांना म्हटलं, बाबांनो घ्या ते पैसे, तुम्हाला लुटूनच तर कमावलेत ना त्या सगळ्या नेत्यांनी, त्या उमेदवारांनी ते. विशेषतः सुरत, गुवाहाटीला जाऊन आलेल्या त्या गद्दार उमेदवारांकडनं तर 10-10 हजार रुपये मतांमागे मागा, देतील ते, बक्कळ पैसा आहे त्यांच्याकडे लुटीचा. पण मत देताना आपल्या महाराष्ट्राचा विचार करा, आपल्या पोराबाळांच्या भविष्याचा विचार करा. जे लोक तुम्हाला आता तुमच्या प्रत्येक मतामागे 2-2, 4-4, 5-5, 10-10 हजार रुपये देतील, ते त्याची दाम दुप्पट वसुली करण्यासाठी या राज्याची आणखीन किती प्रचंड प्रमाणामध्ये पिळवणूक करतील आणि त्यामुळे आणखीन काय काय भोग आपल्या सगळ्यांच्या आणि आपल्या पोराबाळांच्या वाट्याला येतील त्याचा प्लीज विचार करा. सरकारी शिक्षण बंद होईल, सरकारी आरोग्य सुविधा, सरकारी दवाखाने, सरकारी रुग्णालय बंद होतील, सगळं काही या अदानींसारख्यांच्या ताब्यामध्ये जाईल. आणि मग त्याच्या शाळेमध्ये जाणं, त्याच्या हॉस्पिटल्समध्ये जाणं आपल्यासारख्या गोरगरीब सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात अजिबात राहणार नाही. मतदान करताना हे सगळं लक्षात घ्या. इतकंच, बरंच काही बोललो आज, मला जाणीव आहे, थांबतो आता. परंतु त्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.